नमस्कार, मी निशा. तर सध्या मी डेल कार्नेगी यांनी लिहिलेलं How to Enjoy Your Life and Your Job या पुस्तकाचं मराठीत अनुवादन केलेलं मजेत जगा आणि आनंदाने काम करा हे पुस्तक वाचते, जे की शुभदा विद्वांस यांनी अनुवादित केलंय. प्रत्येकानं आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. तुम्हाला आयुष्याकडं आणि लोकांकडं बघण्याचा नवीन दृष्टिकोन हे पुस्तक देईल हे नक्की. जरी आपल्याला आपलं काम आवडत असलं तरी नक्कीच असे काही दिवस येतात ज्या दिवशी कोणतीच गोष्ट मनासारखी होत नाही. तर आपला प्रत्येक दिवस मनपसंत, मजेदार आणि आनंदी कसा बनवायचा हे या पुस्तकात सांगितलंय. तर या पुस्तकातलं मी वाचलेलं आणि मला आवडलेलं असं काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. मी या पद्धतीचे व्हिडिओ याआधी केले नाहीत, तर मला जमतंय की नाही आणि अजून काही तुमचे सजेशन असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. आपलं आयुष्य कसं बनवायचं हे आपल्याच हातात आहे. जर आपण स्वतःला जसं आहे तसं स्वीकारलं आणि आपल्यातले गुणदोष जाणून घेऊन आपल्या ध्येयपूर्तीसाठी जर योग्य त्या गोष्टी केल्या तर आपल्याला विनाकारण चिंता करायची आणि ऊर्जा वाया घालवायची पाळी येणार नाही. त्यामुळे स्वतःला ओळखा आणि त्याचा अभिमान बाळगा. लक्षात ठेवा, या पृथ्वीतलावर तुमच्यासारखं दुसरं कोणीच नाही. मिसेस एडिथ ॲलर्ट हिनं एक पत्र डेल कार्नेगी यांना लिहिलं होतं. त्यात त्या म्हणतात की लहानपणी मी खूपच लाजाळू होते आणि जास्तच सदृढ होते. माझे गाल तर माझ्या शरीरापेक्षा जास्तच आवाढव्य होते. माझी आई इतक्या जुनाट मतांची होती की चांगले कपडे घालणं म्हणजे ती मूर्खपणा समजत होती. जेव्हा मी शाळेत गेले तेव्हा इतर मुलांप्रमाणे कार्यक्रमांमध्ये भाग घेतला नाही, पार्ट्यांना गेले नाही, मौज मजा पण केली नाही. माझ्या लाजाळूपणामुळे मी रोगट झाले होते आणि माझा असा समज होऊ लागला की मी इतरांपेक्षा वेगळी आहे आणि नावडणारी सुद्धा आहे. जेव्हा मी मोठी झाले तेव्हा माझ्यापेक्षा बऱ्याच वर्षांनी मोठ्या असणाऱ्या माणसाशी माझं लग्न झालं, पण तरीही मी बदलले नाही. माझी सासरची मंडळी इतकी शांत आणि आत्मविश्वासपूर्ण होती. मला जसं हवं तसंच होतं सगळं. मला त्यांच्यासारखं वागायला जमत नव्हतं. त्यांनी मला बदलण्याचा प्रयत्न केला तर मी अधिकच माझ्या कोशात जात असे. मी चिडचिडी व उदास झाले होते. मित्रमैत्रिणींना टाळू लागले. परिस्थिती इतकी बिघडली की मला दरवाजावरची बेल जरी वाजली तरी भीती वाटत असे. माझ्या अपयशाची जाणीव व्हायची. आता माझ्या घरच्यांना देखील हे समजेल का या भीतीने मी सगळ्यांसमोर आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असे. मी जास्तच नाटक करते का याची पण नंतर मला भीती वाटू लागली. शेवटी मला माझे अस्तित्व लांबवणं निरर्थक वाटलं व मी आत्महत्येचा विचार करत होते. एके दिवशी मला माझ्या सासूनं सांगितलं की तुम्ही कसेही असला तरी तुम्ही तुम्हीच म्हणून जगायचे.
या एका वाक्यानं माझ्या मेंदूत प्रकाश पडला की मी जशी नाही तशी बनण्याचा प्रयत्न करत आहे. नंतर मी कशी आहे, कोण आहे हा विचार केला, मित्रमैत्रिणी बनवल्या, छोट्या छोट्या संघटनांमध्ये सहभागी झाले, लोकांशी बोलू लागले, त्यामुळं भीती कमी झाली. आणि यातून एक धडा शिकले की तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही तुम्ही आहात हे महत्त्वाचं आहे. कवी डगलस अलोक म्हणतो, तुम्ही उंच पर्वतावरील पाईन वृक्ष बनला नाही तर दऱ्याखोऱ्यातील छोटी वनस्पती बना, पण लहानशा ओढ्यातली उत्तम वनस्पती बना. वृक्ष नाही बनता आलं तर झुडूप बना, झुडूप नाही तर मग गवत तरी बना, पण ते हायवेवरील आनंदित करणारं. आपण सगळेच जहाजावरचे कॅप्टन नाही बनू शकत, काहींनी खलाशी बना. तुम्ही राजमार्ग बनू शकला नाही तर छोटी पायवाट बना. सूर्य बनता आलं नाही तर तारा बना. करण्यासारखी खूप कामे आहेत. तुमचं यश किंवा अपयश आकारावर अवलंबून नसते. तुम्ही जे काही कराल ते उत्तम करा. आपल्याला शांती हवी असेल, काळजीमुक्त व्हायचे असेल तर सकारात्मक मानसिक दृष्टिकोन बाळगला पाहिजे. इतरांची नक्कल न करता स्वतःला ओळखा आणि स्वत्व जपा. जर आयुष्याला नव्याने सुरुवात करायची असेल तर तुमच्याजवळील चांगल्या गोष्टींचा विचार करा, वाईट गोष्टी विसरून जा. आपल्या आयुष्यात साधारणपणे नव्वद टक्के गोष्टी चांगल्या असतात आणि दहा टक्के गोष्टी वाईट असतात. आणि जर आपल्याला आनंदी व्हायचं असेल तर नव्वद टक्के चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. हेरॉल्ड ॲबट म्हणतो, मी उदास होतो कारण माझ्याकडे बूट नव्हते, पण मी जेव्हा रस्त्यावर असा माणूस पाहिला की ज्याला पायच नव्हते तेव्हा मला माझ्या उदासीनतेची लाज वाटली. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you.